श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान घरी आणल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं आणि सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. अशा रीतीने आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर सकाळीच आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय जो आहे सकाळी 12 वाजेपर्यंत करू शकतात.
योगिनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजनेला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण पिंपळ वृक्षाला साक्षात श्रीहरी विष्णूंचं रूप मानलं जातं. म्हणूनच आपल्याला सकाळी जे आहे पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला आवर्जून एक तांब्याभर जल घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर 2 अगरबत्तीसुद्धा घेऊन जायची आहे. झाडाजवळ गेल्यावर आपल्याला झाडाला अगरबत्तीने ओवाळून काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे जल घेऊन गेलेले आहे ते जलसुद्धा आपल्याला झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची आपल्याला क्षमा मागायची आहे आणि एक पिंपळाच्या झाडाचं पान आपल्याला तोडायचं आहे. तोडताना आपल्याला बोलायचं आहे की हे पान आपण का तोडतोय, असं बोलायचं आहे की ह्या पानामध्ये मी माझ्या मनातली इच्छाही लिहिणार आहे आणि मी तुम्हाला प्रार्थना करतो की माझी ही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. अशा रीतीने आपल्याला हे पान तोडायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी घेऊन येण्याचा अर्थ असतो आपण साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येत आहेत. घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच आपल्याला हा संपूर्ण उपाय जो आहे तो करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन घ्या, नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं तरीही चालणार. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपण जे पिंपळाचं पान आणलेलं आहे त्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. आता जर तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहू शकता. जर तुम्हाला घराबद्दल काही लिहायचं असेल तर घराबद्दल लिहा, मुलांबद्दल लिहायचं असेल तर तसं लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाहाची इच्छा लिहा, किंवा तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील तर अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर लिहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे पान घेऊन आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, कारण योगिनी एकादशी आली आहे ती मंगळवारी आणि मंगळवार हा बजरंगबलींना समर्पित असतो आणि हा उपाय आपण इच्छापूर्ती करता करतोय, त्यामुळे आपल्याला हे पान घेऊन जायचं आहे. बजरंगबलींच्या चरणावर आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते अर्पण करायचं. मंदिरामध्ये जाताना तुम्ही बजरंगबलींना प्रिय असणारे नारळ घेऊन जाऊ शकतो, त्यांना रुईची पानं अतिशय प्रिय, त्याचा हार बनवून घेऊन जाऊ शकतात. जल घेऊन जा, जल अर्पण केलं तरीसुद्धा आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा ज्या आहेत त्या बजरंगबली पूर्ण करतात, कारण बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि महादेवांना फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा ह्या सेवेने सुद्धा ते फारच लवकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असतात. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर मारुती रायांच्या मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण हे करायचं आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या उपायाने आपली कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासामध्ये पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे, दोष आहेत, ते सर्व नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.